चमचमीत झणझणीत तरीदार मिसळ बघून प्रत्येकाच्याच तोंडाला पाणी सुटतं. तुम्ही सुद्धा मिसळ प्रेमी असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण कुकरला फक्त 2 शिट्यांमध्ये अगदी 15 ते 20 मिनिटात एकदम चमचमीत तरीदार आणि झणझणीत कोल्हापूरची मिसळपाव कशी बनवायची ते बघणार आहोत. ही मिसळ बनवण्यासाठी अजिबात खूप जास्त महागडी जिन्नस नको, अगदी घरगुती मसाले घरगुती साहित्यात खूप कमी पसारात आणि अगदी झटपट मिसळ तयार होते. आजच्या व्हिडिओमध्ये 5-6 प्लेट मिसळ बनवण्यासाठी किती जिन्नस घ्यायचे आहेत, तुम्हाला जर जास्त प्रमाणात मिसळ करायची आहे तर जास्त प्रमाण कसं घ्यायचं आहे आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या Cooking ticket मराठीवर सध्या उन्हाळी मसाल्यांची ऑफर सुरू आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल आणि या ऑफरला तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप धन्यवाद. आणि ज्यांना कोणाला आपले ऑर्गॅनिक शुद्ध डंकावर कुटलेले मसाले घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची ही मटकी मिसळ बनवण्यासाठी किंवा कोल्हापूरची झणझणीत तरी मिसळ बनवण्यासाठी साधारणतः एक मूठभर किंवा 50 ग्राम मटकी आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. मटकी चांगली भिजली की एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये घट्ट बांधून ठेवलेली होती. म्हणजेच काय, साधारणतः 5-6 प्लेट जर तुम्हाला ही मटकी मिसळ करायची असेल तर त्याला 1 कप मोड आलेली आपण इथे मटकी घेतलेली आहे. याची एक 5-6 प्लेट व्यवस्थित मटकी मिसळ तयार होते किंवा कोल्हापूरची झणझणीत मिसळ तयार होते. तुम्ही जर बॅचलर असाल, भांड्यांचा अभाव असेल तर अशा वेळेस कुकरला अगदी मिसळ बनवणं बेस्ट आहे. कमीत कमी साहित्यात आणि मस्त मिसळ तयार होते. जरी तुम्ही घरामध्ये करत असाल तरी कुकरला अगदी झटपट होते. तो कुकरला आपण ही मटकी काढून घेतलेली आहे, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा मीठ घालणार आहोत, पाव चमचा हळद घालणार आहोत आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंगपूड घेतलेली आहे. आता 1 कप जर तुमची मटकी असेल तर त्याला बरोबर एक 3 ते 3.5 कप आपल्याला साधं पाणी घालायचं आहे. तुम्ही एक तर अंदाजे घालू शकता किंवा असं हे कपाने मोजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आसेवर साधारणतः 2 शिट्या काढून घेणार आहोत. आता कुकरला शिट्या होईपर्यंत अजिबात वेळ घालवायचा नाही. पटकन आपण मिसळीसाठी एक छान वाटण तयार करणार आहोत, जे कोल्हापुरी ऑथेंटिक मिसळीमध्ये वापरलं जातं. अगदी आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये हे सगळे उपलब्ध असतात. तर त्यासाठी सुरुवातीला एक पॅन किंवा कढई गरम करत ठेवलेली आहे. पॅन चांगलं गरम झालं की यामध्ये एक तमालपत्र, 5-6 काळी मिरी, 5-6 लवंग घेतलेली आहे, अर्धा इंच दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे, अर्धा चक्रफूल घेतलेला आहे आणि एक 3 ते 4 आपण इथे हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहे. आता तुमच्याकडे जर खडा मसाला नसेल तर गरम मसाला पावडर तुमच्याकडे जर असेल तर ती सुद्धा वापरू शकता. कधी वापरायची ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपण इथे खडा मसाला घेतलेला आहे म्हणून साधारणतः मिनिटभर हलका हलका सुगंध येईपर्यंत आपण हे भाजून घेतलेलं आहे. गरम मसाला भाजत असताना खूप जास्त भाजायचा नाही, नाहीतर त्यातला फ्लेवर जो असतो तो कमी होतो. गरम मसाला चांगला भाजून घेतला की यामध्येच आणखीन काही मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा खसखस, 1 चमचा आपण इथे धने घेतलेले आहे, अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे.
जर तुमच्याकडे थोडी बडीशेप असेल तर अर्धा पाऊण चमचा तुम्ही यामध्ये वापरू शकता, जर नसेल तर स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. गरम मसाल्याच्या तुलनेत हे मसाले भाजायला खूप कमी वेळ लागतो, म्हणून अगदी शेवटी आपण हे भाजून घेणार आहोत. आता ही हलकी जिन्नस भाजत असताना गॅस अगदी मध्यम केलेला आहे आणि अगदी तळापासून ढवळत फक्त 1-1.5 मिनिट आपण हे खरपूस भाजून घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, ही जिन्नस भाजत असताना अजिबात करपू द्यायचं नाही, मात्र हलकासा याला खमंगपणा आला पाहिजे. तर हे हलके मसाले सुद्धा मिनिट 1.5 मिनिटात अगदी मध्यम आचेवर मस्त खरपूस झालं की सगळे मसाले एका सेपरेट ताटावर काढून पंख्याखाली थंड करायला सोडून देणार आहोत. आता सेम पॅनमध्ये एक मध्यम आकाराचा आपण इथे कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही रफली कसाही चिरून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. सुरुवातीला अजिबात याला तेल वगैरे घालायचं नाही, काही सेकंद असंच मध्यम आचेवर वर खाली परतून घेतलंय. असं केलं की यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि कांदा लवकर परतला जातो. कांदा परतून 1 मिनिट झालेला आहे. आता यामध्ये 2 चमचे आपण कच्चं तेल घालणार आहोत आणि पुन्हा हलक्याशा गुलाबी रंगावर किंवा थोडा लालसर होईपर्यंत आपण हा परतून घेणार आहोत. बघू शकता 1 मिनिटभरातच असा हा हलका फुलका मस्त बदामी रंगावर झालेला आहे. मिसळीसाठी कांदा खूप जास्त रंग न बदलता आपल्याला भाजायचा आहे. असं झालं की यामध्येच इथे आपण साधारणतः एक 5-6 चमचे सुकं किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. मिसळीसाठी शक्यतो सुकं खोबरं आणि किसूनच वापरायचं आहे, म्हणजे याला छान तेल सुटतं आणि मिसळीला मस्त तरीसुद्धा येते. शिवाय मिसळ खाताना चवीलाही अगदी छान लागते. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, 1-2 मिनिटातच कांद्यावरच हे छान आपण भाजून घेतलेलं आहे. रंग हलकासा बदललेला आहे आणि सगळ्या घरात खोबऱ्याचा छान सुगंध पसरलेला आहे. आता हे आपण थंड करायला सोडून देणार आहोत. आता सुरुवातीला भाजलेले हे सगळे कोरडे मसाले आहेत, हे आपण स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला काढून घेणार आहोत आणि याची आपण छान पावडर करून घेणार आहोत. सुरुवातीला याची पावडर करून घेतली की याचे खडे तुकडे यामध्ये राहत नाही आणि मिसळीमध्ये हे सगळं छान एकजीव होतं. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1.5 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. कांदा खोबरं थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि यामध्ये 2 लहान आकाराचे टोमॅटो आपण रफली चिरून घेतलेलं आहे. वाटणामध्ये असे हे टोमॅटो घातल्यामुळे एक तर वाटण चवीला छान लागतं, त्याने मिसळ तुमची छान होते, शिवाय कमीत कमी पाण्याचा उपयोग करून आपल्याला हे वाटण छान बारीक करता येतं. आता थोडंसं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट किंवा छान बारीक वाटण आपण करून घेतलेलं आहे. दुसरीकडे मटकी शिजून साधारणतः 2 शिट्या झालेल्या आहेत. कुकर चांगला थंड झाला की एकदा झाकण उघडून बघितलेलं आहे आणि 2 शिट्यांमध्ये मटकी अगदी मऊसूत अशी छान लोण्याप्रमाणे छान शिजलेली आहे. तर तुम्ही जर टोपामध्ये करत असाल तर एक 5-6 मिनिटात तुमची ही मटकी शिजून तयार होते, पण कुकरला अगदी 2 मिनिटात तुमची ही मटकी शिजून 2 शिट्यांमध्ये तयार झालेली आहे. हवं असेल तर हळद, मीठ, हिंग घालून हे मटकीचं सूप म्हणून सुद्धा तुम्ही पिऊ शकता किंवा लहान बाळं असतील घरामध्ये त्यांना भातावर किंवा भाकरीमध्ये चुरून तुम्ही हे देऊ शकता. खूप जास्त पौष्टिक आहे, शिवाय चवीलाही अगदी छान लागतं.
हॉटेल, मिसळ सेंटर किंवा उपहारगृहामध्ये आपण जेव्हा मिसळ खायला जातो त्यावेळेस ही उपसून मटकी वेगळी ठेवली जाते आणि या फक्त पाण्याला उकळी दिली जाते किंवा या पाण्याला मिसळ म्हणून याचा रस्सा केला जातो. तुम्हाला तसं करायचं असेल तर तसंसुद्धा करू शकता, पण आज आपण फक्त कुकरला अगदी साध्या पद्धतीत ही मिसळ तयार करणार आहोत, म्हणजे खूप जास्त भांडी न खराब करता. आता सेम कुकर पुन्हा गरम करून घेतलेला आहे, म्हणजे भांडीसुद्धा आपल्याला खूप जास्त खराब करायची नाही. कुकर सुरुवातीला गरम झाला की यामध्ये 2 पळी आपण तेल घेतलेलं आहे. आता मिसळ म्हटले की थोडी चमचमीत तर आहेच, तर इथे आपण तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये 2 चमचे आपल्या Cooking ticket marathi चा कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला म्हणतो ते घेतलेला आहे. तेल हलकंसं गरम झालं की थोडंसं हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या मिसळीला तरी आणि रंग अगदी छान येतो. आता या कोल्हापूरच्या घाटी मसाल्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, अगदी सगळ्या प्रकारचे खडे मसाले, 5 प्रकारच्या सुक्या लाल मिरच्या हे सगळं खरपूस भाजून डंकावर कुटून तयार केलं जातं, म्हणून या मिसळीला चव अगदी छान येते. अजिबात कोणताही मिसळ मसाला किंवा गरम मसाला, कोणतीही मिरची पावडर वगैरे अजिबात वरून तुम्हाला घालावी लागत नाही. ज्यांनी कोणी आपल्याकडून हा कोल्हापूरचा घाटी मसाला घेतला असेल तर अशा पद्धतीत मिसळ नक्की ट्राय करा. थोड्या गुठळ्या मोडत असं हे छान लालसर रंगावर काही सेकंद मसाला परतून घेतल्यानंतर यावर तयार वाटण संपूर्ण आपण घातलेलं आहे. वाटण तुम्ही जितकं बारीक कराल तितकी तुमच्या मिसळीला चव अगदी छान येते. हे वाटणसुद्धा आपल्याला तेलावर एक साधारणतः 2-3 मिनिटं अगदी तळापासून ढवळत मस्त परतून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटलं पाहिजे किंवा यातला कच्चेपणा काढून टाकला पाहिजे. कोणतंही जेवण करताना, भाज्या करताना जितका तुम्ही मसाल्यांमधला कच्चेपणा काढून टाकता, चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेता, तितकं तुमच्या जेवणाला किंवा पदार्थाला चव अगदी छान येते. म्हणून अजिबात मसाला परतत असताना खूप जास्त घाई करायची नाही. अगदी मध्यम आचेवर निगुतीने आपल्याला हे चांगलं लालसर रंगावर किंवा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे साधारणतः 3-3.5 मिनटं झालेली आहे. बघू शकता याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे यातला सगळा कच्चेपणा निघून गेलेला आहे. यामध्ये शिजवून घेतलेली मटकी आणि त्याचंच पाणी संपूर्ण आपण यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं पातळ करायचं आहे म्हणून अर्धा ग्लास वरून आपण साधं पाणी घातलं आहे. थोडासा गूळ आपण म्हणजे साधारणतः अर्धा चमचा गुळाची पावडर किंवा गुळाचा खडा तुकड्यांमध्ये घालणार आहोत. म्हणजे यामध्ये आपण कोल्हापूरचा घाटी मसाला घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे, त्याची चव किंवा त्याची तिखटपणा जो असतो तो बॅलन्स करण्याचं हे गूळ काम करत असतं. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर खडा मसाला नसेल तर या स्टेजला तुम्हाला यामध्ये अगदी पाव चमचा स्पेशल गरम मसाला पावडर घालायची आहे. तुमच्याकडे जो कोणता उपलब्ध असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. आता मोठ्या आचेवर साधारणतः अर्धवट झाकण लावायचं आहे आणि 5 मिनटं चांगलं याला खदखदून आपण शिजवून घेणार आहोत. म्हणजे हे सगळे फ्लेवर्स, सगळी जिन्नस चांगली एकजीव होतील. आता आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 5-6 प्लेट मिसळ तयार होते. 5 मिनटं अर्धवट फक्त झाकण लावून आपण याला छान उकळून घेतलेलं आहे आणि सगळ्या घरात जो काही मसाल्यांचा मिसळीचा सुगंध पसरला आहे मी तुम्हाला शब्दात व्यक्त करू शकत नाही.
सगळ्यात शेवटी चव घ्यायची आणि थोडंसं जर कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ घालू शकता, कारण आपण मटकी शिजवताना सुद्धा यामध्ये मीठ घातलेलं होतं, म्हणून अजिबात मीठ घालण्याची घाई करायची नाही. थोडंसं कोमट झालं की थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. तर बघितलं, फक्त कुकरला कोणतीही खूप जास्त भांडी खराब न करता, खूप जास्त मसाले न वापरता, घरगुती साहित्यात घरगुती मसाल्यांमध्ये अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये ही चमचमीत तर्रीदार कोल्हापूरची मिसळपाव कशी बनवायची मी तुम्हाला सांगितलेलं आहे. 50 ग्राम किंवा एक कपभर मोड आलेली मटकीची साधारणतः 5-6 प्लेट मिसळ तयार होते. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर त्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. म्हणजे 50 ग्राम कच्ची मटकी जर असेल तर त्याची 5 प्लेट, तर जितकी तुम्हाला मिसळ करायची असेल त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण घेऊ शकता. तुम्हाला जी शेव किंवा फरसाण वगैरे आवडत असेल ते आवडीप्रमाणे भुरभुरू शकता. मस्त लिंबू पिळून घ्यायचा आहे, कांदा घालायचा आहे. आपल्या कोल्हापूर भागामध्ये पेटी पाव या मिसळीबरोबर खाल्ला जातो. तुम्ही पेटी पावबरोबर खाऊ शकता, ब्रेडबरोबर, आपल्या साध्या मुंबईकडे मिळणाऱ्या पावाबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. पण नक्की करून बघा कशी झाली, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि आपल्या Cooking ticket marathi organic शुद्ध डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. आपल्या मसाल्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल फ्लेवर, कलर न वापरता आपण तयार करतो आणि अगदी वर्षभर आपले मसाले उपलब्ध आहेत. तुम्ही अगदी वर्षभर आपल्याकडून मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.